नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवजयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने डोंबिवली पूर्वेकडे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करत पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत कल्याण जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर, माजी नगरसेवक तात्या माने, सतीश मोडक जोशी, कुणाल ढापरे, राजेंद्र नांदोसकर, अरविंद बिरमोळे, कविता गावंड, वैशाली दरेकर, मंगला सुळे, शिवराम, निरंजन भोसले, जगदीश ठाकूर, प्रशांत शिंदे, राजेश शिंदे, नंदू धुळे मालवणकर यासह अनेक संत सहभागी झाले होते. Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.